हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता जोशी. माझ्या Sangita Kitchen या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सध्या उपवास आहेत, नवरात्र चालू आहे आणि त्यासाठी आता अगदी खास बहुतेकांना माहिती आहे आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे व्हिडिओ असतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते. तर आज आपण ही उपासाची जी दशमी करतो त्याला कोणी भाकरी म्हणतात, कोणी थालीपीठ म्हणतात. तर त्याचं आपण भाजणी कशी करायची हे पाहूयात. ही भगर आहे 4 वाट्या, हा राजगिरा आहे, राजगिरा 1 वाटी घ्यायचा आणि हा साबुदाणा, साबुदाणा लहानी किंवा छोटी 1 वाटी घ्यायची. माझ्याकडे जिरे खात असतील तर ह्या सगळ्याबरोबर थोडे जिरे टाकून ते सुद्धा भाजायचे. कढई छान तापून घ्यायची. आता ही भगर अगदी छान अशी गुलाबी भाजून घ्यायची. आणि हे एकदा पीठ दळून आणून ठेवलं घरी किंवा मिक्सरवर जरी काढलं तर ह्याच्यापासून बरेच उपासाचे पदार्थ तयार होतात. खूप म्हणजे अगदी दशमी, थालीपीठ, धपाटं तुम्ही कराल तेवढे ह्याच्यापासून पदार्थ तयार होतात. राजगिरा भाजून घेऊ. गॅस लहानच ठेवायचा कारण नंतर याच्या लाह्या फुटतात. आणि हे पीठ आपण करून ठेवलं ना की हे 15 दिवस तरी अगदी डेफिनेट राहतं ते. कारण आपली आता ही भगर, राजगिरा आणि साबुदाणा छान भाजून तयार आहे. आता हा चांगला गार झाला मग ह्याचं आपण गिरणीतनं पीठ करून घेऊयात. हे बघा, आता हे अशा रीतीने आपलं हे मगाशी जी मी भगर, राजगिरा आणि साबुदाणा भाजला होता तो थोडा गार करून घेतला आणि नंतर गिरणीतनं दळून आणला. ती भाजणी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.